सर्व पत्रकारांचं प्रथम मनापासून स्वागत सर्वांना जय शिवराय जय महाराष्ट्र आज मुळात आपल्या सगळ्यांना सगळ्यांशी बोलण्याचं कारण हे आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक होऊन दोन वर्ष झालेली आहे या दोन वर्षामध्ये आम्ही काम करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभाराबाबत ज्या ज्या वेळेला काही आम्हाला आपल्याशी बोलावं वाटेल त्यावेळेला आपल्या सगळ्यांशी या पूर्वकाळात बोलले आहे आणि आजही तसाच महत्त्वाचा विषय आहे या पूर्वकाळात आपल्या सगळ्यांना माहिती आपल्या सोबतीनं बोलून आपण जनतेपर्यंत अर्थात शेतकऱ्यांपर्यंत तो, तो विषय नेलेला होता कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या उपबाजार आवार नारायणगाव वारवाडी या ठिकाणी जागा खरेदीचा विषय आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेला होता तर बारकाईनं अभ्यास केला तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रत्येक उपबाजाराला आता नव्या जागेची आवश्यकता आहे अर्थात ती जुन्नरला आहे नारायणगावला आहे कोतूरला आहे आळेफाट्याला देखील आहे आणि बेल्याला देखील आहे पण या सगळ्या उपबाजारांमध्ये नारंगाव उपबाजारामध्ये आज साधारणतः सहा एकरमध्ये अष्टविनायक रस्त्याला आणि पुणे नाशिक रस्त्याला लागून सहा एकरचा जो बाजार समितीचा प्लॉट आहे किंवा जागा आहे त्याच्यामध्येच आपला सगळा व्यापार चालतो आणि महत्त्वाचं म्हणजे नारंगगाव ही हेवी बाजारपेठ या या निमित्तानं यासाठीची तिथं आता तरकारी बाजारही चालू झालेला आहे दुपारच्या वेळेमध्ये टोमॅटोचं मार्केटही होतं संध्याकाळी देखील होते, संध्या होते। जागा निश्चितपणानं कमी पण तरीसुद्धा तिथं व्यवस्थितपणाने आज बाजारपेठ किंवा बाजार आपला व्यापार सुरू आहे परंतु त्याच्याशिवाय नारंगावला बाजारपेठेसाठी बाजारासाठी जागेची गरज आहे म्हणून मला वाटतं साधारणतः दोन हजार दहा साली तत्कालीन संचालक मंडळाने दहा तेरा एकरचा एक प्लॉट पुणे नाशिक हायवेला आत्ताच्या जागेपासून साधारणतः अर्धा किलोमीटरवरती जी जागा असेल तो घेऊन ठेवलेला आहे मी मगाशी म्हणालो की बाजार बाजारासाठी बाजारपेठेसाठी नव्या जागेची गरज आहे परंतु आपल्या बाजार समितीकडे नारंगावमध्ये तेरा एकरचा रिकामा प्लॉट काहीही नेता वापरलेला आहे आणि तरी देखील नारंगगाव उपबाजारासाठी नवीन जागा खरेदी करण्याचा घाट घातला गेला आहे मला वाटतं ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसला त्याचा ठराव आला त्याला आम्ही तीन संचालकांनी म्हणजे मी स्वतः आदरणीय दादा असतील भास्कर शेठ असतील आम्ही तिन्ही संचालकांनी तिथे जागा आत्ता लगेच घेऊ नये कारण आपल्याला जागा आ, जागा आहे बाजार समितीकडे तेरा एकराची जागा आणि ती पडू नये म्हणून नवीन जागा खरेदी करू नये यासाठी आम्ही त्याला विरोध दर्शवला होता आणि त्याच्या बऱ्यापैकी आपल्या मार्फत ते लोकांपर्यंत गेलेलं होतं आणि आपल्याला जाणीव आहे की असं वाटलं होतं त्यावेळेला की, की, की तो निर्णय कदाचित रद्द झालेला असावा आम्ही माहिती मी स्वतः लेखी माहिती विचारली तर व्यवस्थित त्या लेखी माहिती आम्हाला मिळाली नाही परंतु आता आमची साधारण तेवीस एप्रिलला मासिक सभा आहे त्याच्यामध्ये विषय क्रमांक अकरामध्ये उपबाजार आवार नारायणगावच्या विकास व विस्तारासाठी मालकी हक्काने जागा खरेदी करणे कृषी उत्पन्न खरेदी अधिनियम त्रेसष्ट अन्वय पणन संचालक साहेब पुणे यांच्याकडून या जागा खरेदीला मान्यता मिळालेली आहे आणि त्याच्यावर विचार विनिमय करणे असा विषय आलेला आहे मुळता आणि सगळ्यांनी त्याला विरोध केलेला होता तिघांनी देखील आणि असं वाटलं होतं की तो जागा खरेदीचा विषय रद्द झालेला असावा परंतु तो विषय मनन संचालकांनी केवळ चार पाच महिन्यामध्ये या एवढ्या मोठ्या विषयाला ती जागा साधारणतः दहा एकर विकत घेण्याचा घाट आणि त्याच्याकरता अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये एवढ्या मोठ्या रकमेला पणन संचालकांनी फक्त चार ते पाच महिन्यामध्ये मंजुरी दिली आपल्या माहितीसाठी सांगतो आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे अनेक प्रस्ताव संचालकांकडे प्रस्ता। दीड दोन वर्षापासून परंतु त्याच्या मान्यता काय लवकर मिळत नाही परंतु ही मान्यता अशी आहे जमीन खरेदीची अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाची जमीन खरेदी आहे याची मान्यता ऑक्टोबर महिन्यात प्रस्ताव सादर आहे मला वाटतं आणि लगेच लगेच तेरा मार्चला तो प्रस्ताव हो मंजूर झालेला म्हणजे इकडून तिकडून साडेचार पाच महिन्यामध्ये याला मान्यता लागेल ही देखील ला आश्चर्याची गोष्ट म्हणजे पणन खाता आपले किती ॲक्टिव्ह आहे आणि शेतकऱ्यांच्या मूलभूत सुविधांसाठी आम्ही शेल हॉलची मान्यतासाठी तिकडे प्रस्ताव आहे हो पिण्याच्या पाण्याच्यासाठी आहे जनरेटर घेण्यासाठी जे अनेक प्रस्ताव आहेत हो त्याला साधारणतः दोन दोन वर्ष मान्य द्यायला लागली पण हा प्रस्ताव मान्य व्हायला फक्त साडेचार महिन्यामध्ये हा प्रस्ताव मान्य झालेला आहे आमचं सगळ्यांचं पुन्हा तेच म्हणणं आपल्या माध्यमातून आम्ही तमाम तालुक्यातल्या शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की आम्ही स्वतः त्याला विरोध केला शेतकऱ्यांनी देखील तेवढेला व्यक्त झाले होते सोशल मीडियाच्या माध्यमातून की आपल्याकडे तेरा एकर जागा उपलब्ध असताना नवीन जागा घेऊ नये बाजार समितीकडचा पैसा हा बाजार समितीचा स्वतःचा नाही शेतकरी माल विक्रीसाठी बाजार समितीमध्ये आणतो व्यापार करण्यासाठी आणतो शेसच्या माध्यमातून जे काही पैसे गोळा झाले त्याच्या माध्यमातून ह्या पैशाची उधळण चाललेली आहे असं आमचं स्वतःचं मत आहे आणि तो सगळा विषय आपल्या कानावर घालावा आमचा त्या विषयाला आज देखील विरोध आहे तो कालही विरोध होता आणि पुढच्या काळात देखील आमचा विरोध राहणार आहे या बाबतीमध्ये आम्ही कायदेशीर सल्ला घेऊन कायदेशीररित्या देखील या निर्णयाच्या विरोधात आम्ही जाणार आहोत दोन प्रश्न याच्यामध्ये महत्त्वाचे की जर तीन सदस्यांनी विरोध केलेला आहे उर्वरित सगळ्या सदस्यांनी जर त्याला मंजुरी दिली म्हणजे तो बहुमतानं मंजूर झालेला विषय असेल ना मग आपण त्याला विरोध करत आहात दुसरीकडे तुम्ही म्हटलात की कोतूर हो असेल आळेफाटा असेल बेल्ला असेल किंवा नारंगा किंवा जुन्नर असेल सगळ्या ठिकाणी आवश्यकता आहे जर भविष्यात हीच रक्कम वाढून जास्त झाली आणि भविष्यात जागेची आवश्यकता वाटली तर आता जर कमी किमतीमध्ये जागा मिळत असेल आणि जर तो निर्णय घेतला जात असेल तर मग त्याला आपला विरोध असं म्हणायचं का आमचा विरोध या करीत आहे आपण देखील बातमी वाचली असेल सरकारने कोणत्याही बाजार समितीला महाराष्ट्र राज्याने कोणत्याही बाजार समितीला गायरान सरकारी जमिनी मोफत अर्थात एक रुपया किमतीमध्ये उपलब्ध करून द्यायचं कायदा केलेला आहे किंवा निर्णय घेतलेला आहे मग असं असताना आपल्या बाजार समितीचे अठ्ठावीस तीस कोटी रुपये का खर्च करायचे हा आमच्या पुढचा प्रश्न आहे आज तुम्ही बघा कोणत्याही बाजाराचा तिथे नीट स्वच्छताग्रहाची व्यवस्था नाही पिण्याचं पाणी नाही स्वस्त जेवण नाही आमच्या नारायणला तरकारी बाजार आहे आता तुम्ही माझ्याबरोबर चला सगळे डाग शेतकऱ्याचा माल उन्हात तापतोय तिथे आम्ही मोठ्या सेल हॉलची मागणी केलेली आहे ते तातडीनं मंजूर होत नाही शेतकऱ्यांचा माल तापून खराब झाल्यानंतर तरी त्याची किपिंग क्वालिटी कमी होते बाजार कमी होतो आमचं म्हणणं आहे आपल्या तालुक्यामध्ये चला नारंगाव मध्ये जागा नसेल करायची पण शेजारी येडगावला एवढं मोठं काय नाही आमच्या हिवरेतर्फे नारंगावला आहे खानापूरला आहे पलीकडे डोंबरवाडीला आहे त्या सरकारच्या मोफत मिळणाऱ्या जागा सोडून तुम्ही विकत का घेताय आमचं म्हणणं आहे तुम्हाला खर्चच करायचा आहे ना त्या शंभर कोटीचं कोल्ड स्टोरेज उभारा प्रोसेसिंग युनिट उभारा हे आमचं म्हणणं हे आम्ही संचालकांनी लेखी पण त्यांना कळवलेलं तुमचा तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे आमचा विस्तारीकरणाला किंवा बाजार समितीसाठी नवीन जागा घेण्याला विरोधच नाही विरोध असा आहे तेरा एकर जागा आपल्याकडे मूळ पडू नये तिथे ओतूरला जागा पडून नाहीये ना आपण तिथे घेऊ जागा किंवा विस्तारीकरण करू तिथे आपल्याला शेतकऱ्यांच्या सोयी सुविधांसाठी शेतकऱ्यांनी निवडून दिलेलं आहे ह्या पदावर आपल्याला तेवढ्यासाठीच काम आहे पण नारायण गावला मुल तर तेरा एकर जागा विना वापर पडू नये दोन हजार दहा साली घेतली जागा दोन हजार पंचवीस साली सुद्धा जैसे थे ह्याच परिस्थितीत आहे मग अजून किती वर्ष आपल्याला किती वर्ष पुढे आपण बघणार आहोत आपल्याला दोन हजार पन्नासचं बघायचं आहे का दोन हजार म्हणजे हे शतक पूर्ण झाल्यानंतर तरतूद करून ठेवायची आहे का हीच जर भूमिका असेल तर हीच जर भूमिका असेल तर ही दोन हजार पन्नासची ची किंवा दोन हजार ही भूमिका आता आपण घेऊ शकतो का म्हणजे हे उपासद बोललो हा म्हणजे मला म्हणण्याचा उद्देश असा आहे की आपण जे सांगितलं यामध्ये आपल्याला संबंधित संचालक किंवा त्यांनी जो निर्णय घेतला त्यांचं काही इंटेंशन आहे असं म्हणायचंय का आसुशेके, आसुशेके हे असू असू शकेल शकेल आणि हे दुसरा एक बाब दुसरी एक बाब बा तुमच्या लक्षात आणून देतो आम्ही जसे निवडून आलेलो आहोत सगळ्या संचालकांनी हे सांगितलंय जुन्नर तालुका हा आपला तरकारी खूप प्रसिद्ध आहे दुसरी इंडस्ट्री नाही शेतकरी शेती हीच एक इंडस्ट्री या तालुक्यामध्ये आहे प्रचंड उत्पन्न मलाचं होत आहे प्रसंगी आता टोमॅटोचे बाजार काय टोमॅटोचे बाजार साधारणतः ग्रेटला आता सव्वाशे रुपयापासून पाहुणे दोनशे रुपयापर्यंत म्हणजे टोमॅटो तोडायला देखील परवडत नाही अशी अवस्था सध्या मग अशा वेळेला तो टोमॅटो विकत घेऊन त्याच्यावर प्रोसेसिंग का होऊ शकत नाही सगळ्या दुनियामध्ये हे जर घडते तर आपल्याकडे का होऊ शकत नाही आणि दुसरी गोष्ट संतोष दादा मी भास्कर शेठ आम्ही त्या तेरा एकर जागेचं ते म्हणतात प्लॅन झाला आम्ही काय सांगितलं चला तुम्ही तुमच्या पद्धतीनं प्रयत्न करा आम्ही आमच्याकडे तो प्रस्ताव द्या काय आपण त्याच्यामध्ये प्लॅन केलेलाय आहे आम्हाला बघू द्या आम्ही पन्नास मंत्र्यांकडे जातो आपण सगळे मिळून प्रयत्न करूया पण तशा प्रकारचा कोणताही प्लॅन आमच्याकडे दिला गेलेला नाही किंवा आमचं माझं स्वतःच आमच्या सगळ्यांचं मते की तिथं प्लॅनच कसा झालेला नाही नक्की यातनं दोन गोष्टी दिसतात की मग आम्ही जो तुम्हाला प्रश्न विचारला की यामागचा हेतू काही वेगळा आहे का ही एक गोष्ट दुसरी बाब याच्यातनं अशी निदर्शनास येते की आपण ही आता पत्रकार परिषद घेतलेली आम्हाला बोलवलेलं आहे तुम्ही तीन संचालक विरोध करत आहात तिकडे जे काही संचालक आहेत त्यांना पण निवडून देणारे शेतकरी आणि इतर काही घटक जे असतात निवडणुकीमध्ये ते आहेत मग यामध्ये योग्य कोण मग त्या लोकांना निवडून देताना बाकीच्या लोकांनी चूक केली का मतदारांनी चूक केली असं म्हणायचं का मग तुमच्या प्रश्नाचा चांगला प्रश्न आहे माझं तर आव्हानच ते ज्यांनी आम्हाला मतदान करून निवडून दिले अशा सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील सरपंच असतील सर्व सोसायटी असतील सोसायटीचे सर्व संचालक असतील विविध कार्यकारी सोसायटीचे त्यांनीसुद्धा ह्या बाबतीत जागरूकता दाखवली पाहिजे कारण त्यांनाही हाच प्रश्न त्यांचे शेतकरी विचारणार आहेत म्हणजे त्यांचे मतदार विकास सोसायटीचे सभासद विचारणार आहेत भविष्यात पुढे जाऊन तुम्हाला ह्या प्रश्नासाठी टार्गेट व्हायला नको किंवा तुम्ही ह्या प्रश्नाबाबत काहीच भूमिका घेतली नाही हा शेतकरी हिताचा प्रश्न आहे आज अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये फार मोठी रक्कम आहे जी जागा आपल्याला एक रुपये ह्या नाम मतदारदाराने साकार देत आहे त्यासाठी आपण अठ्ठावीस कोटी काम होतायचे हा जर प्रश्न साध्या शेतकऱ्यांनी विचारला तर त्याचं उत्तर काय देणार म्हणजे मला तर त्याच्याकडे दे उत्तर देण्यासारखं माझ्याकडे नाही आहे काही म्हणून मी हा पत्रकार परिषद बोलतोय की हा प्रस्तावच रद्द केला पाहिजे मागच्या वेळेस पाळी साहेबांनी सांगितलं होतं की प्रस्ताव आम्ही नंतर विचारात देऊन घेऊ पुढे ढकलो पण तसं काही होता डायरेक्ट अजेंडीवर विषय येतोय का खरेदी विक्रीबाबत विचार करायचा यदा कधी हा विषय झाला आणि तिथे समजा बहुमतानं पुन्हा यावरती निर्णय झाला आणि खरेदी करण्याचा निर्णय झाला तर आपली पुढची भूमिका काय असेल कायदेशीर भूमिका आम्ही घेणार हो। आणि शेतकऱ्याचा एकही रुपया वाया जाऊन देणार नाही याची काळजी घेणार दोन गोष्टी आहेत आता या जागेसाठी अठ्ठावन्न कोटी चव्वेचाळीस लाख रुपये खर्च होणार आहे तुम्ही, तुम्ही मग प्रश्न केला अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये पुढे जागा मिळणार आपल्या ग्रामीण भागातील म्हण आहे सोन्याची सरी असली तर काय फाशी लावून कोण घेत नाही आमचं म्हणणं ते आता तुमच्याकडे पैसे उपलब्ध आहेत आता शेतकऱ्यांना गरज देखील शेतकऱ्यांच्या मालावर प्रोसेसिंग व्हावं अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस चा लाख रुपये सरकारच्या योजना आहेत त्याचं काही अनुदान याच्यामध्ये तातडीनं एखादा फूड प्रोसेसिंगचा उद्योग तिथं उभा राहू शकतो सगळ्यात महत्वाचा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये मोठं पंपर पीक येतं आता सुरू होत आहे टोमॅटोचे बाजार पडलेले आणि साहेब टोमॅटोला आता कमी खर्च येत नाही तुम्ही जरा बाहेर जाऊन पाहिलं ना तर सगळं नेट शेड किंवा पेपरने आच्छादित करून त्याच्या खाली टोमॅटो उत्पादन घेतलं जाते कमीत कमी दोन लाख रुपये एकराला खर्च येतो आता टोमॅटोला कमीत कमी दोन लाख अजून पण त्याच्यापेक्षा आधीच येतो शेतकरी मातीत आहे मग शेतकऱ्याचं हित कशात आहे आता जागा घेण्यात शेतकऱ्याचं हित नाही शेतकऱ्याचे हित आता ह्याच्यात आहे की आता उन्हाळ्यामध्ये तरकारी आता जर तुम्ही तिकडे आता दिवसभर ते आणि रात्री शेतकरी तो तिथून आणून टाकतो ना ती जी खालची उब आहे त्याच्यामुळे खालचा माल ती, ती प्रक्रिया सगळी चुकीची आम्हालाही मान्य एक, आहे आता, एक, आता जी गरज आहे ना मोठ्या एका शेडची गरज आहे त्याच्या बाबतीमध्ये काही विचार होत नाही मग जर विद्यमान संचालक आपल्याला विचारात घेत नाही माझा प्रश्न थोडासा तुम्हाला राग येणार असणार आहे आणि जर आपण खरं शेतकऱ्यांसाठी कळकळ तळ तर, तळमळ म्हणून काम करू इच्छिता आपण एका जबाबदार ठिकाणी आलेला आहे तिथं देखील आपलं दाद दिली जात नाही आहे तर शेतकरी सहभागातून आपण कोल्ड स्टोअर किंवा इतर गोष्टी उभ्या करून विद्यमान संचालकांच्या पुढे आपली रेष का ओढत नाही साहेब बाजार समितीपेक्षा सामान्य शेतकरी खूप मोठा आहे आणि या तालुक्यामध्ये तुम्हाला माहीत असेल नसेल पण खूप मोठे प्रोजेक्ट उभे राहिले आमच्या स्वतःच मांजरवाडीमध्ये ज्ञानेश्वर द्राक्ष उत्पादक सहकारी संस्थेचं कोल्ड स्टोरेज आहे प्रिक्युलिंग आहे महादू शेटवागे यांनी स्वतःचं कोल्ड स्टोरेज उभं केलं डीजे एक्सपोर्ट म्हणून प्रायव्हेट आहे इकडे जन्मय जन्मयो म्हणून खूप मोठा शंभर कोटीचा प्रोजेक्ट खामुंडी पिंपरीच्या mm. परिसरात झालेला आहे अभिनव द्राक्ष उत्पादक mm. सहकारी संस्था आहे विघ्नर आहे खूप मोठं आहे शेतकरी निश्चित आहे पण हे पैसे कोणा बाहेरच्या लोकांचे नाहीत पाकिस्तानातल्या हा आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा आहे जो घाम घालतो ना त्याला कळत शेतीत काय काय करावं लागतं किती मेहनत करावी लागते दुपारच्या उन्हामध्ये संचालक मंडळाला म्हणून या जरा काम करायला कांदे काढायला मग तुम्हाला कळेल आमचं म्हणणं आहे हा पैसा शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांना विचारण्याशिवाय आणि दुसरी गोष्ट इतका मोठा निर्णय घेताना अठ्ठावीस तीस कोटी रुपये खर्च करताना हा निर्णय शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय किंवा बाजार समितीच्या सर्वसाधारण सभेमध्ये घ्यायला पाहिजे तिथे लोकांचं मत तुम्ही घ्यायला पाहिजे समजा समजलेयदा कदाचित बहुमताने म्हणजे तुम्ही काय निर्णय उद्या उद्याच्या मासिक सभेमध्ये तुम्ही हा विषय घेणार का जर ते मंजूर आता हा सर्वसाधारण सभेत साथ आता जनतेच्या दरबारात जाणार शेतकऱ्यांना आमचा आव्हान आहे तुम्हाला हा निर्णय पटत असेल तुम्ही शांत बसा पण तुम्हाला जर या निर्णयाच्या विरुद्ध आवाज उठवायचा असेल तर तुम्ही याच्यावरती सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे तुमच्या माध्यमातून आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना संचालक मंडळ जे सोसायटीचं संचालक मंडळ आहे ग्रामपंचायतचं ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत ज्यांनी बाजार समितीच्या संचालक मंडळासाठी निवडून देण्यासाठी मतदान केले तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी याच्यावरती आवाज उठवला पाहिजे आम्ही त्यांच्यासोबत आहोत त्यांनी आलं पाहिजे असं आमचं स्वतःचं म्हणणं आहे लोकांना हे निर्णय माहीत झाले पाहिजे उद्या लोक आम्हाला विचारणार आहे तुम्ही का झोपेत होतात का आम्ही आमच्या परीनं कळवतो आज या निर्णयाच्या संदर्भात आमचा विरोध लेखी नोंदवत असताना देखील तालुक्याचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे खासदार डॉक्टर अमोल बोलेसाहेब आशाताई सत्यशील दादा शेरकर या सगळ्यांना आम्ही ही पत्र आज देत आहोत <laughs> आशाताईंना आशाताईंना आता येत आहेत शर, त्या शरद दादांना पत्र दिलेले आहे सत्यशील दादांना पत्र दिलेले आहे अतुल शेर बाहेर आहेत त्यांच्या ऑफिसला जाऊन पत्र देणार आहोत डॉक्टर अबोल कोले साहेब खासदार यांच्याही ऑफिसला जाऊन पत्र देणार आहोत सगळ्यांना आम्ही ही पत्र देणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून या प्रश्नाला वाचा किंबहुना हा निर्णय रद्द करण्यासाठी आम्ही पुढे आलो